वेलनेस मॉर्निंग सर. मी शिवनाथ भानुदास दहीफळे. मी बीड जिल्ह्यातून आहे, आष्टी तालुका आणि माझं एक अ, खेडेगाव आहे महिंदा गाव म्हणून. तर अ, मी Sai Horizon फूड मॅनेजमेंटमध्ये गेले अठरा महिन्यापूर्वी मी ह्या कंपनीमध्ये जॉईन झालो होतो. काम करत असताना मला माझ्या कामामध्ये जो काय मला जो उत्साह मिळाला, भरपूर या प्रोडक्टचे गुणधर्म असल्यामुळं हे बायोमॅग्नेटिक मॅट्रस ही जैविक चुंबकीय चिकित्सा ही नवीन होती माझ्यासाठी. पण जसं जसं मी वापरत गेलो, जसं जसं लोकांना देत गेलो, त्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आला आणि मी याच्यावरून जबरदस्त एक काम करून पण दाखवलं कंपनीला. आजच्या डेटला कंपनीमध्ये माझं जे काय एक हे रिकॉग्निशन आहे, जे माझं प्रमोशन आहे, तर माझं मी स्टारपासूनचं जे प्रवास झाला तो आज मी क्राऊन डायमंड म्हणजे कंपनीची दहावी रँक, या दहाव्या रँकपर्यंत पर्यंत मी प्रवास केला आहे. माझ्या प्रवास करत असताना कंपनीमध्ये मी जे काही इन्कम घेतला आहे, जवळजवळ इथं सदोतीस लाख रुपये इन्कम घेतला आहे. आणि इन्कममधून मी मी स्वतःची इन्व्हेस्टमेंट पण मी एक पाईपलाईन रोडला नगरमध्ये मी एक वन बी एच के बावीस लाखाचा फ्लॅट पण घेतलाय. एक फॉक्स वॅगन वेंटो, एक जवळजवळ ती एक लेवलची कार, लक्झरी कार घेतली. आणि त्याच्यानंतर मी आज माझ्या अ, स्वतःच्या छोट्या मोठ्या सेव्हिंग पण केल्यात. अ, माझं एक अ, आयुष्यामध्ये एक सुद्धा माझा इन्शुरन्स कव्हर पण नव्हता. सर, मी दोन लाखाचा माझा इन्शुरन्स कव्हर पण घेतलंय आणि अ, मुलांच्या फीज वगैरे मला भरपूर असतात, त्या पण भरतोय. या कंपनीच्या माध्यमातून डेली मी मंथली कमीत कमी तीन ते साडेतीन लाख रुपये इन्कम पण कव्हर करतोय. आणि माझ्या टीममध्ये आता रनअपमध्ये चार असे माझे पार्टनर्स आहेत, ते सुद्धा डायमंडच्या रेसमध्ये आहेत. आणि या कंपनीमध्ये मी फार समाधानी आहे आणि याच्यानंतर मी कंपनीमध्ये मोठं कार्य करून दाखवलं. टीम साईज आहे माझी सर, जर आजच्या डेटला माझे चार लीडरच्या माध्यमातून टीम साईज आहे, एकोणीस हजार लोक पार्टनरची टीम साईज पण आहे. तर धन्यवाद सर. जय हिंद, जय Sai Horizon.